सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत एकदम भन्नाट tomato chutney. झणझणीत आणि तोंडाला पाणी आणणारी tomato chutney. अगदी काही मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही गरमागरम इडली, डोसा, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. चला तर मग पटकन सुरुवात करूया tomato chutney बनवायला. tomato chutney बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायचा आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहोत. तेल हे गरम झाल्यावर यामध्ये 6 ते 7 सुके लाल मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या आकारामध्ये कट करून यामध्ये घालायचा आहे. 3 मध्यम आकाराचे टमाटर हे देखील मोठ्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर चमचेने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर गॅसची आंच हे कमी करायचं आहे आणि यावरती झाकण लावून टमाटर हे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. टमाटर इथे शिजवून घेताना अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आपण बघू शकतो टमाटर हे थोडंसं सॉफ्ट असं तयार झाले आहे. जास्त देखील शिजवून घेण्याची गरज नाही, इतपत आपल्याला टमाटर हे शिजवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये जवळपास पाव वाटीपर्यंत कच्चा नारळ पीसेसमध्ये कट करून यामध्ये घालायचा आहे. यामध्येच अर्धी वाटी कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे आणि जवळपास फक्त 2 मिनिटापर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. जास्त देखील शिजवून घेण्याची गरज नाही. 2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे आणि हे टमाटर पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. टमाटर हे पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चटणी जितकं पातळ हवं त्यानुसार यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून होईल तेवढं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. असं वाटून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे चटणी तयार करून घेतल्यानंतर या चटणीला आपण तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, मोहरी, जिरे, कढीपत्त्याचे पाने, सुकी मिरची हे सगळे टाकून थोडंसं परतून घेऊ आणि त्यानंतर तयार झालेला तडका चटणीवरती टाकायचा आहे. तर ही होती झणझणीत tomato chutney. नक्कीच करून बघा आणि 100% सांगते घरी सगळ्यांनाच आवडणार. तर ही tomato chutney एकदा खाल्ली की शेंगदाण्याची चटणी पण विसरणार, इतकी जबरदस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.